तुला दिवस गेले आहेत. हे देवयानीचे शब्द कानावर पडताच शर्मिष्ठा चमकली. नुसती चमकलीच नाही तर ती घाबरली, गोंधळली. तिच्या अंगाला कापरे सुटले. आता देवयानी मला व्याभिचारी म्हणून माझा पावलोपावली पान उतारा करणार असे तिला वाटले. तिच्या कुशीत वाढणाऱ्या बाळाच्या पित्याचे नाव जर शर्मिष्ठेने देवयानीला सांगितले असते तर तिचे तोंड बघण्यासारखे झाले असते. ते नाव सांगून शर्मिष्ठेला क्षणभर सुडाचे समाधान सुद्धा मिळाले असते. पण त्या एका शब्दाने यदूच्या नामकरणाच्या समारंभाचा विरस झाला असता. राजवाड्यावर क्षणार्धात अवकळा पसरली असती. देवयानीने महाराजांना बोचून टोचून खाल्ले असते. त्या दोघांमध्ये कायमचे वितुष्ट आले असते. पण मी व्याभिचारी नाही, एका ऋषींच्या आशीर्वादाने, हे शब्द त्यावेळी शर्मिष्ठेला सुचले. कसे सुचले कुणास ठाऊक, पण त्या शब्दांनी तिला मोठा धीर दिला. मोठमोठ्या ऋषींच्या आशीर्वादाने कुमारिकांना अपत्य प्राप्ती झाल्याच्या अनेक कथा सर्वांनी ऐकल्या होत्या. त्यामुळे शर्मिष्ठेचे ते उत्तर ऐकून देवयानीला मनातल्या मनात तडफडत गप्प बसावे लागले होते. पण तुझ्यावर ही कृपा कचाने केली का? हे ऐकल्यावर शर्मिष्ठेला वाईट वाटले. तिच्या मनात आले की कचावर हिचे एवढे प्रेम होते, मग त्याच्याविषयी हा अभद्र संशय घेताना तिला काहीच कसे वाटले नाही? शर्मिष्ठेला वाटले की देवयानीला जर क्रूरपणाने तिची थट्टाच करायची होती तर तिने त्या वेड्या यतीचे नाव घेतले असते तरी तिला इतके दुःख झाले नसते. यतीचा विचार मनात येताच शर्मिष्ठेला यती पळून गेला ती रात्र आठवली. त्या रात्री तिला गाढ झोप लागली होती, पण कसल्या तरी थंडगार स्पर्शाने ती एकदम दचकून जागी झाली. कुणीतरी तिच्या गळ्यावर हात ठेवला होता. नुसता हात ठेवला नव्हता तर कुणीतरी दोन्ही हातांनी तिचा गळा दाबत होता. शर्मिष्ठा घुसमटली. थरथर कापत तिने डोळे उघडून पाहिले तर यती तिच्यापाशी बसला होता. तिचा गळा दाबताना त्याचे डोळे विलक्षण चमकत होते. तो स्वतःशीच भेसूर हसत होता. घाबरून जीवाच्या आकांताने शर्मिष्ठा एकदम ओरडली. तसा तो ताडकन उठला, धावत खिडकीकडे गेला आणि बाहेर उडी टाकून पळून गेला. तो कुठे गेला काहीच कळले नव्हते. कच आणि राजमाता भृगु पर्वताकडे निघून गेल्यानंतर अशोकवन एकदम सुने सुने वाटू लागले होते. इथे राहत असताना कचाने शर्मिष्ठेला त्याची बहीण मानले होते. त्याच्या साध्या शब्दांनी सुद्धा तिचे मन भरून यायचे. त्यामुळे तो निघून गेल्यावर तिला एकदम उदास वाटू लागले होते. राजवाड्यात असताना चित्रे काढण्याचा नाद तिने पुन्हा स्वतःला लावून घेतला होता. अशोकवनात आल्यावर सुद्धा काही दिवस ती दिसेल त्या वृक्षाचे, वेलीचे, वस्तूंचे चित्र काढत होती. पण थोड्या दिवसांनी काहीच नाविन्य न राहिल्यामुळे तिने चित्र काढणे बंद केले होते. रिकामा वेळ एखाद्या उपाशी वाघासारखा तिला खायला यायचा आणि मग ज्या गोष्टी मनातल्या अडगळीच्या खोलीत तिने जाणून बुजून फेकून दिल्या होत्या त्या तिथून हळूच बाहेर पडून तिच्या मनाच्या मंचकावर येऊन बसायच्या. महाराज जेव्हा युद्धावर निघाले होते तेव्हा शर्मिष्ठेने त्यांना कुंकुम तिलक लावला होता. तो त्यांचा ओझरता स्पर्श तिला आठवायचा. तसा स्पर्श कचाच्या हाताचाही तिला झाला होता. पण या दोन्ही स्पर्शात खूप अंतर होते. कचाच्या स्पर्शाचे तिला स्मरण झाले म्हणजे अरण्यातल्या एखाद्या ऋषींच्या सुंदर पवित्र आश्रमाची तिला आठवण व्हायची. पण तेच महाराजांचा स्पर्श आठवला म्हणजे उद्यानातला उन्मादक लताकुंज तिच्या डोळ्यांपुढे उभा राहायचा. एका रात्री काही केल्या तिला झोप येत नव्हती, म्हणून तिने चित्र काढायला घेतले. पुरुरवा आणि उर्वशी यांचे नाटक तिला आठवले. त्यातल्या पुरुरव्याची कल्पना ती करू लागली तर क्षणात महाराजांची मूर्ती तिच्या मनासमोर उभी राहिली. तिने महाराजांचे चित्र काढायचे ठरवले. त्या चित्राच्या नादात तिचे काही दिवस मोठ्या आनंदात गेले. शेवटी चित्र तयार झाले. ते चित्र तिने कोपऱ्यात भिंतीला टेकवून ठेवले. रोज ती त्या चित्राकडे टक लावून बघत राहायची आणि महाराजांशी गप्पा मारायची. रात्रीच्या भयान एकांतात महाराजांचे ते चित्र तिचे सोबत करू लागले. ती त्यांच्या पुढ्यात बसायची, फुलांची माळ घालून त्यांची पूजा करायची आणि मग डोळे मिटून महाराजांचे आणि तिचे संभाषण ऐकत राहायची. दिवस उगवत होते आणि मावळत होते. रात्री येत होत्या आणि जात होत्या. आपल्या या कंटाळवाण्या आयुष्याचा शेवट काय होणार हे तिचे तिलाच कळत नव्हते. एका चांदण्या रात्री हा काळाकुट्ट विचार मनात घोळवत असतानाच एक सेवक एका ऋषींना घेऊन तिच्याकडे आला. देवयानीचा ऋषींचे दर्शन घेण्याचा निरोप शर्मिष्ठेला सांगून तो सेवक निघून गेला. ऋषी महाराजांचा देह मोठा रुबाबदार होता, एखाद्या राजाला शोभेल असा. ते महाराज शर्मिष्ठेला दर्शन द्यायला आले होते, पण त्यांचे दर्शन कसे घ्यायचे हेच तिला कळेना. कारण तिच्या नजरेला त्यांची नजर भिडली की ते लगेच दुसरीकडे पाहू लागायचे. शेवटी महालाच्या मध्यभागी शर्मिष्ठेने त्यांना बसायला आसन दिले. यावर आम्ही तापसी, नेहमी गुहेत राहणारे, तिथे कोपऱ्यात बसू असे म्हणून एका कोपऱ्यात ते बसायला गेले. तिथेच शर्मिष्ठेने महाराजांचे चित्र ठेवले होते. त्याला नुकतीच फुलांची माळ वाहिली होती. या ऋषी महाराजांनी ते सगळे पाहिले. थोडा वेळ ध्यानस्थ बसून ते शर्मिष्ठेला म्हणाले की तुझं कोणावर तरी प्रेम बसले आहे. ती व्यक्ती तुझ्याजवळ असूनही ती फार दूर आहे. तुला ती दुर्लभ आहे असे तुला एकसारखे वाटते, बरोबर ना? ज्याच्यावर तुझे प्रेम बसले आहे त्याच्यासाठी तू काय करायला तयार आहेस असे त्यांनी विचारले. मी माझे प्राण सुद्धा देईन असे शब्द शर्मिष्ठेच्या तोंडून निघाले. कोपऱ्यातल्या महाराजांच्या चित्राकडे बोट दाखवून ऋषी महाराज म्हणाले, या ययातीवर तुझे प्रेम बसले आहे. शर्मिष्ठा मुकाट्याने खाली मान घालून उभी राहिली. ऋषी हसले. नंतर मंचकासमोरच्या भिंतीपाशी गेले आणि तिथे असलेली एक लहानशी कळ त्यांनी दाबली. तिथला पुरुषभर उंचीचा भाग झटकन बाजूला झाला. ती भुयारात जाण्याची वाट होती. पण ती वाट ऋषी महाराजांना कशी कळली असा विचार शर्मिष्ठेच्या मनात आला.
इतक्यात ऋषी महाराज तिच्याकडे वळून म्हणाले की आजपासून तिने इथे एकट्यानेच झोपायचे, महालाचे दार बंद करून. कधीतरी ययाती आपणहून तिच्याकडे येईल हे लक्षात ठेवायला त्यांनी सांगितले. या भुयारातून तो तुला जसे तुझे आई वडील शमा म्हणून हाक मारायचे तशीच हाक तो सुद्धा मारेल. शर्मिष्ठा टक लावून त्यांच्याकडे बघू लागली तशी लगेच त्यांनी त्यांची मान दुसरीकडे फिरवली आणि महालाचे दार उघडण्यासाठी ते चालू लागले. इतक्यात देवयानी सुद्धा रथ घेऊन तिथे आली होती. त्या रथात बसून ऋषी महाराज तिथून निघून गेले. त्यानंतरच्या प्रत्येक रात्री उत्कंठा, भीती, कुतूहल, काळजी अशा मिश्र भावनांमध्ये शर्मिष्ठेने काढल्या. पण रात्री महालाचे दार बंद करून झोपायचे. महालाबाहेर तिच्याबरोबर आलेल्या दोन विश्वासू दासी ठेवायच्या आणि मध्यरात्रीपर्यंत जागत राहून भिंतीतून कोणी हाक मारते का हे ऐकत राहायचे. हा नेम मात्र तिने कधीच चुकवला नाही. 2-4 दिवसांनी देवयानी तिच्या वडिलांचे दर्शन घेण्यासाठी त्यांच्याकडे निघून गेली. महालाचे दार लावून कोपऱ्यातल्या महाराजांच्या चित्राकडे पाहत शर्मिष्ठा अंथरुणावर पडली होती. तिचा डोळा लागला होता. तिला अर्धवट जाग आली ती शमा शमा या हाकांनी. त्या हाका मंचकासमोरच्या भिंतीतून येत होत्या. तिचे पाय लटपट कापू लागले. कशी बशी ती त्या भिंतीपाशी गेली आणि तिने कळ दाबली. मधला भाग एकदम दूर झाला आणि भुयारातल्या पायरीवर महाराज उभे असल्याचे तिला दिसले. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिला चक्कर आल्यासारखे झाले. ती खाली पडते असे पाहताच महाराज पुढे झाले आणि त्यांनी तिला त्यांच्या बाहुपाशात सावरले आणि क्षणार्धात नदी सागराला मिळाली. त्या रात्रीनंतरच्या अनेक रात्री, त्या अनेक रात्रीच्या अगणित घटका आणि त्या अगणित घटकातील असंख्य क्षण, त्यातला प्रत्येक क्षण आणि क्षण जणू सुखाचे कारंजे होते. महालाबाहेर झोपणाऱ्या शर्मिष्ठेच्या दोन विश्वासू दासींशिवाय तिचे प्रेम कोणालाही कळले नव्हते. महाराजांसाठी विडे तयार करून ठेवायचे, सुगंधी फुलांचे गजरे गुंफायचे, महाराजांना आवडेल अशी वेशभूषा करायची, त्यांना रंजवण्यासाठी नव्या नव्या कल्पना शोधून काढायच्या. या सगळ्या गोष्टीत तिचा दिवस निघून जायचा आणि मग रात्र लगबगीने यायची. एके दिवशी मध्यरात्र होईपर्यंत अमात्य राजकाजाच्या गोष्टी बोलत बसल्यामुळे महाराजांना शर्मिष्ठेकडे लवकर येता आले नव्हते. मध्यरात्र उलटून गेली तरी महाराज आले नव्हते. त्यामुळे शर्मिष्ठेची स्थिती अगदी वेडासारखी झाली होती. नको नको ते विचार मनात येऊ लागले होते. महाराज आजारी तर नसतील ना, असे तिला वाटू लागले. मध्यरात्रीनंतर महाराज आले तेव्हा तिची उशी अश्रूंनी ओलीचिंब झाली होती. त्या रात्री महाराजांना गाढ झोप लागली तरी शर्मिष्ठा जागीच होती. त्यांच्या बाहुपाशात ती धुंद होऊन गेली होती. दुसऱ्या दिवशी शर्मिष्ठाला मळमळल्यासारखे वाटू लागले. तिच्या दोन्ही विश्वासुदासी जाणत्या होत्या. तिचे डोके दाबून धरत असतानाच त्या एकमेकींकडे सूचक दृष्टीने पाहू लागल्या. त्यांनी न सांगताच शर्मिष्ठेने ओळखले की ती आई होणार आहे. आनंद, भीती, लज्जा, चिंता, उत्कंठा सर्वांचे मोठे विलक्षण मिश्रण तिच्या मनात निर्माण होऊन गेले. तिला जितका आनंद झाला तितकीच ती गोंधळली, घाबरली. हे रहस्य देवयानीला कळले तर ती काय करेल? हे सगळे आपल्या आई-वडिलांच्या कानावर गेले तर त्या दोघांना काय वाटेल? कुलटा म्हणून ते माझा तिरस्कार करतील का? मी पापी नाही हे मला त्यांना कसे समजावून सांगता येईल? असे अनेक विचार तिच्या मनात येऊ लागले. या भित्र्या मनाचे तिचे तिलाच नंतर हसू आले. महाराजांना हे गोड रहस्य आज सांगायचे असे प्रत्येक दिवशी सकाळी ती मनाशी ठरवायची. प्रत्येक दिवशी रात्री तो निश्चय जिभेवर येऊन उभा राहायचा, पण काही केले तरी तो ओठातून बाहेर पडत नव्हता. शेवटी एकदा धीर करून हसत हसत ती महाराजांना म्हणाली, आपलं प्रेम आता फार दिवस लपून राहणार नाही. मी लवकरच आई होणार आहे. हे ऐकून महाराजांना आनंद तर झाला, पण चंद्रकोर प्रचंड काळ्या ढगात दिसेनाशी व्हावी तसा महाराजांचा शृंगारिक खेळकरपणा कुठल्या कुठे नाहीसा झाला. चिंतेची छाया त्यांच्या चेहऱ्यावर पसरली. त्यांनी तिला पुन्हा हृदयाशी घट्ट धरले, पण त्या आलिंगनात आतुर प्रियकराची उत्सुकता नव्हती, तर अंधारात घाबरून आईला बिलगणाऱ्या बालकाची आर्तता होती. या त्यांच्या मूकपणाचा आणि स्पर्शातून जाणवणाऱ्या कातरतेचा अर्थ तिला कळत नव्हता. शेवटी त्यांच्या तुटक तुटक बोलण्यातून त्यांच्या भीतीचे कारण शर्मिष्ठेच्या लक्षात आले. ययातीच्या वडिलांचे जीवन एका ऋषींच्या शापाने दग्ध होऊन गेले होते. देवयानीला जर त्यांचे प्रेम रहस्य कळले तर ती तपश्चर्येला बसलेल्या शुक्राचार्यांच्या गुहेपुढे जाऊन आक्रोश करत उभी राहील आणि मग ते कोपिष्ट ऋषी तपभंग झाल्यामुळे चिडून बाहेर येतील आणि मुलीवरच्या आंधळ्या प्रेमामुळे ती जे जे सांगेल ते ते त्यांना खरे वाटेल आणि शेवटी महाराजांना ते कसला तरी भयंकर शाप देतील. मत्सरी आणि आक्रस्ताळी देवयानी, कोपिष्ट आणि आतताई शुक्राचार्य या दोघांचीही शर्मिष्ठेला पुरेपूर माहिती होती. त्यामुळे महाराजांची भीती खोटी नाही हे तिच्या लक्षात आले. दुसऱ्याच दिवशी देवयानी तिच्या बाबांना भेटून परत आली. तिला संशय येऊ नये म्हणून महाराज त्यांच्याच महालात रात्रभर राहू लागले. पण त्यामुळे त्यांच्या दर्शनाला आणि स्पर्शसुखाला दुरावलेले शर्मिष्ठेचे मन तळमळत राहू लागले. रात्री मागून रात्री जाऊ लागल्या. डोळ्यांप्रमाणे तिचे ओठही तहानलेले राहू लागले. काळ वेगाने निघून चालला होता. देवयानीला 9वा महिना लागल्यामुळे ती अशोकवनाकडे कधीच फिरकली नव्हती. एकदा देवयानीने मुद्दाम शर्मिष्ठेला राजवाड्यावर बोलावले. त्यावेळेला देवयानीला शर्मिष्ठेचा काही संशय आला नव्हता. हे पाहून शर्मिष्ठेला बरे वाटले. शर्मिष्ठेचे डोहाळेही जगावेगळे होते. तिला वाटायचे गर्द अरण्यात खूप खूप फिरावे, तिथल्या हिंस्त्र पशूंची शिकार करावी, रात्री उंच उंच वृक्षांवर चढावे आणि वरच्या वेलीला लागणारी सगळी फुले तोडून आणावीत, ती वेणीत घालावीत. एखादा सिंह दिसला तर आयाळ धरून त्याचे तोंड उघडावे आणि त्याचे सगळे दात मोजावेत. अशा कितीतरी गोष्टी तिच्या मनात येऊ लागल्या.
देवयानीला मुलगा झाला तेव्हा त्याच्या बारशाला जाण्यापूर्वी शर्मिष्ठा आरशासमोर उभी राहून आवरत असताना तिचे पाय लटपट कापू लागले, कारण तिचे शरीर आता वेगळे दिसू लागले होते. समारंभाला गेल्यावर एकसारखी ती देवयानीच्या दृष्टीआड राहण्याचा प्रयत्न करत होती, पण देवयानीने तिच्या यदूला दाखवायला शर्मिष्ठेला जवळ बोलावले. यदूला दाखवत असताना देवयानी एकदम शर्मिष्ठाकडे टक लावून पाहू लागली. डोक्यापासून पायापर्यंत तिने शर्मिष्ठेला न्याहाळले. थोड्या वेळाने संधी मिळताच शर्मिष्ठा देवयानीपासून लांब गेली आणि राजवाड्यातल्या ओळखीच्या दासीशी बोलू लागली. पण ती जिथे जिथे जात होती तिथे तिथे देवयानीची ती म्हातारी दासी तिच्या मागे मागे येत होती. सुरुवातीला तिच्या हे लक्षात आले नव्हते, पण नंतर मात्र ती घाबरली, कारण ती म्हातारी सारखी तिच्याकडे पाहत होती. तिचे चालणे, उभे राहणे, वाकणे सगळं काही निरखून बघत होती. थोड्या वेळाने म्हातारी दूर गेली तसा शर्मिष्ठेचा जीव भांड्यात पडला. आता लवकरात लवकर देवयानीचा निरोप घेऊन अशोकवनाकडे जायला हवे असे तिने ठरवले. पण इतक्यात देवयानीकडूनच तिला बोलावणे आले. ती घाबरत घाबरत तिच्या महालात गेली. इतर दासींना बाहेर जायला सांगून देवयानीने दार लावून घेतले आणि शर्मिष्ठेला कठोर स्वरात विचारले की तुला दिवस गेले आहेत? शर्मिष्ठा मानेने होय म्हणाली. देवयानीने शर्मिष्ठाला व्याभिचारी म्हटले तेव्हा मात्र शर्मिष्ठेने हे एका ऋषींच्या आशीर्वादाने झाले आहे असे सांगितले व तिथून ती निघून गेली. त्या दिवशीची सगळी रात्र शर्मिष्ठेने तळमळत काढली. नंतर काही दिवसांनी तिला मुलगा झाला. त्याच्या बारशाला फक्त 3 माणसे होती, ती आणि तिच्या 2 दासी. देवयानी दुरून सर्व ऐकत होती. देवयानीने शर्मिष्ठेशी उघड उघड वैर पत्करले नव्हते, पण तिच्यावर पाळत ठेवण्याची व्यवस्था तिने केली होती.